नमस्कार, मी तुम्हाला आज कांद्याच्या पातीची चविष्ट भाजी करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी एक गड्डी कांद्याची पात घेतली आहे, तिला छान अशी निवडून साफ करून घेतलेली आहेत आणि बारीक चिरायची आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे एका वाटीमध्ये 2 चमचे मुगडाळ घेतलेली आहे. मुगडाळीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गॅसवरती कढईत 2 पळी तेल गरम केलेलं आहे. त्याच्यात 1 चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडल्यावरती ठेचलेला लसूण घातलेला आहे. लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. मला जर लसूण खायला आवडत नसेल तर लसूण नाही घातला तरी चालेल. इथे आता मी जरा लसूण परतवून घेते आहे आणि डाळीला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 0.75 चमचा इथं हळद पावडर घालायची आहे. त्याला भिजवायची गरज पडत नाही, ती कांद्याच्या पातीच्या पाण्यात छान अशी शिजून जाते. आता धुतलेली कांद्याची पात आपल्याला याच्यात घालायची आहे. सगळी कांद्याची पात आपण याच्यात घालून घेणार आहोत आणि चमच्याने एकसारखं करून परतवून घ्यायचं आहे. छान असं आपले डाळ आणि हळद याला छान लागली पाहिजे. याच्यात मी 1.5 चमचा लाल तिखट घालत आहे. तुम्हाला जर जास्त तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही अजून अर्धा चमचा लाल तिखट वाढवू शकतात. हे बघा, साधारण 2 ते 3 मिनिट मी याला परतवून घेते आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट घालत आहे. 1 चमचा इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला जर कूट खायला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं. पातीला मीठ जरा कमीच लागतं म्हणून थोडंच मीठ घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता तेलामध्ये याला 2 ते 3 मिनिट मी परतवून घेते आहे. झाकण न ठेवता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मीठ टाकल्यानंतर पातीला पाणी सुटतं. इथे पाणी टाकायची गरज नाही पडत. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. ही कांद्याच्या पातीची भाजी चवीला खूप छान लागते. भाकरीसोबत खाल्ली तर खूपच छान लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.